आपण सर्व शास्त्राला धरून या ठिकाणी विधी संपन्न करत आहोत. माऊली ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी, तुकोबारायांचा गाथा, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणं, सर्व शास्त्राला धरून या ठिकाणी विधी संपन्न करत आहोत. आणि दादांनो, विधी का करावा लागतो, वर्षश्राद्ध का करावं लागतं, पुण्यस्मरण का करावं लागतं, याला फार मोठं शास्त्र आहे. आपण जर गरुड पुराण जर वाचलं तर आपल्या लक्षात येईल. बघा शिवनाथ महाराज, माणूस गेल्यानंतर त्या माणसाचा आत्मा त्या घरामध्ये एक दिवस वास करत असतो. अंत्यविधी झाला त्या माणसाचा आत्मा त्या स्मशानभूमीमध्ये जाऊन 10 दिवस राहतो. आणि एकदा दशक्रिया विधी झाला का त्या मनुष्याचा आत्मा प्रवास करू लागतो. 365 दिवस त्याचा प्रवास चालू असतो, वर्षभर त्याचा प्रवास चालू असतो. म्हणून आपण वर्षश्राद्ध करतो आणि वर्षश्राद्ध केलं पाहिजे. कारण शास्त्र असं वर्णन करतंय, ब्राह्मणाची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या मुखातून झाली, क्षत्रियांची उत्पत्ती त्यांच्या खांद्यापासून झाली, आणि तुमची आमची उत्पत्ती म्हणजे आपल्या पितरांची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या बरगडीपासून तयार झाली. मग जे आपले पितर जातात ना, ते ब्रह्मदेवाच्या बरगडीला असे उलटे लटकलेले असतात आणि ते आपल्या विधीची वाट पाहत असतात. आणि जर आपण त्यांचा विधी जर केला नाही तर आपले पितर आपल्याला शाप देतात. कारण त्या स्वर्गामध्ये कुठलाही परिवार असू द्या, आता गुंजाळ परिवार आहे बघा, गुंजाळ परिवार असू द्या, आरोटे परिवार असू द्या, कडलक परिवार असू द्या, पवार परिवार असू द्या, पांडे परिवार असू द्या, कुठलाही परिवार असू द्या. आता यांचेच नावं काय घेतले, कारण हे आमच्या ओळखीचे म्हणून नाव घेतले बरं, ऐका, नाही तुमचे घेतले असते, ऐका. आणि त्या ठिकाणी भगवान परमात्मा विचारता, बोला गुंजाळ परिवार काय पाहिजे तुम्हाला, बोला आरोटे परिवार काय पाहिजे तुम्हाला, कडलक परिवार काय पाहिजे तुम्हाला. त्यावेळेस आपले आपले नातेवाईक सांगतात का आमच्या कुळामध्ये एक सदाचारी मुलगा जन्माला यावा, एक वारकरी मुलगा जन्माला यावा, असा मुलगा जन्माला यावा, असा नव्हे असा मुलगा जन्माला यावा, वारकरी मुलगा जन्माला यावा. हे आपले पितर भगवान परमात्म्याला अपेक्षा करत असतात. आपण जर त्यांचा विधी जर केला नाही तर आपले पितर आपल्याला शाप देतात, आणि आपण जर त्यांचा विधी जर केला तर आपले पितर आपल्यावर संतुष्ट होतात, म्हणजे आपल्याला आशीर्वाद देतात. तुकोबाराय बोलतात,
कल्याण इच्छिते तया
वा वा
तया कोळा, कल्याण इच्छिते तया कोळा,
तया कोळा, कल्याण इच्छिते तया कोळा, तया कोळा, कल्याण इच्छिते तया कोळा.
वा वा
हे तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिते तया कोळा, कल्याण इच्छिते तया कोळा.
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण
काय शब्द आहेत तुकोबारायांचे बघा. तुकोबाराय बोलतात, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती. याच्या खाली अंडरलाईन करा, लाल रेघ वडा, हे शब्द घरी घेऊन जा. आशीर्वाद देतात म्हणून आपण त्यांचा विधी केला पाहिजे. म्हणून या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी, तुकोबारायांचा गाथा, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण, सर्व शास्त्राला धरून आपण या ठिकाणी विधी संपन्न करत आहोत. निश्चित आपल्या वैशाली ताईंना मोक्ष प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्यांच्या पाठीमागील लोक कमी करीत जा. त्यांच्या पाठीमागील शोकाकुल परिवार आहे, दुःखांकित परिवार आहे. त्यांच्या डोक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. खरं तर हे दुःख आपल्या नशिबाने येत असतं, आपल्या प्रारब्धाने येत असतं. कारण उन्हाळ्यामध्ये ऊन जास्त पडलं आपण उन्हाला हात घालू शकत नाही, सावलीचा आश्रय घेऊ शकतो. थंडीमध्ये थंडी जास्त पडली आपण थंडीला हात घालू शकत नाही, थंडीपासून बचाव करू शकतो. पावसाळ्यामध्ये पाऊस जास्त पडला आपण पावसाला हात घालू शकत नाही, आपण पावसापासून बचाव करू शकतो. तसं एकदा जीवनामध्ये दुःख प्राप्त झालं आपण दुःखाला हात घालू शकत नाही, कारण दुःख हे आपल्या कर्माने येत असतं, दुःख हे आपल्या प्रारब्धाने येत असतं, आपल्या नशिबाने येत असतं. म्हणून या ठिकाणी शोकाकुल परिवार आहे, दुःखांकित परिवार आहे, त्यांच्या डोक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. मी भगवान परमात्म्याला एक प्रार्थना करतो, ती शक्ती त्यांना पचवण्याची ताकद प्राप्त व्हावी ही माऊली ज्ञानोबारांच्या चरणी प्रार्थना करतो, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. कारण या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण अर्पण झालोत, या ठिकाणी उपस्थित झालोत. निश्चित आपल्या या वैशाली ताईंना मोक्ष प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, मुक्ती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आपल्या कीर्तनाला साथ करणारे आपल्या गावातील सर्व भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. पुन्हा मृदंग विशारद, मृदंग सम्राट आपल्या संगमनेर अकोले तालुक्याचे भूषण संकेतजी महाराज आरोटे ते सुद्धा या ठिकाणी आहेत. गायन सम्राट गायनाचार्य आमचे परममित्र परम आदरणीय शिवनाथ महाराज ते सुद्धा या ठिकाणी आहेत. प्रवीण महाराज सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि दुसरी गोष्ट, सिस्टीमसुद्धा फार सुंदर आहे. तुमच्या सिस्टीमचे 2 सिस्टीम हो, 2 सिस्टीम झाली 10 सिस्टीम हो, फक्त आवाज दिला तर बरं, फार गोड आवाज, फार गोड आहे, अशी सिस्टीम राहू द्या, असाच आवाज राहू द्या. म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलोत, श्रद्धांजली वाहण्यासाठी जमलोत. निश्चित आपल्या ताईंना मोक्ष प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एकदा माऊली ज्ञानोबारायांना एक प्रार्थना करतो, त्यांच्या कामानुसार त्यांच्या कर्मानुसार त्यांना योग्य ती जागा मिळो ही पंढरीश पांडुरंग परमात्माच्या चरणी प्रार्थना करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, 4 चरणाचा आहे. आणि या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय मनुष्य जीवाला त्या भगवान परमात्म्याच्या रंगामध्ये रंगायला सांगतात. बघा, खरं तर या अभंगाचा सविस्तर विचार जर केला तर या अभंगामध्ये 2 प्रकारचे भक्त सांगितलेत. 1 नंबर श्रीमंत भक्त आणि 2 नंबर गरीब भक्त.
कशाला म्हणतात श्रीमंत भक्त आणि कशाला म्हणतात गरीब भक्त, लक्ष देऊन ऐका. खरं तर भगवाना परमात्माने आपल्याला हा अनमोल किमतीचा नरदेह दिलाय, तो कशा करता दिलाय याची किंमत आपल्याला कळत नाही. हे दोन प्रकारच्या भक्तांमध्ये मोडतं. बघा, कशा करता दिलाय याची किंमत कळत नाही. म्हणून तुकोबाराय बोलतात, माऊली ज्ञानोबाराय सुद्धा बोलतात की तुकोबाराय बोलतात का मुलगा आईच्या उदरामध्ये असताना, गर्भामध्ये असताना एवढं दुःख भोगावं लागतं, एवढं दुःख भोगावं लागतं. त्यावेळेस तो मुलगा भगवान परमात्म्याला म्हणतो, देवा मला या संकटामधून बाहेर काढ, आणि तू जर मला या संकटामधून जर बाहेर जर काढलं तर बाहेर आल्यानंतर मी तुझं स्मरण करेल, तुझं चिंतन करेल. कारण तुकोबाराय बोलतात इतकं दुःख भोगावं लागतं, इतकं दुःख भोगावं लागतं, किती दुःख भोगावं लागतं. तर तुकोबाराय बोलतात, एक वेळ करी या दुःखा वेगळे, वेळ करी या दुःखा वेगळे,
एक वेळ करी या दुःखा वेगळे, एक वेळ करी या दुःखा वेगळे,
दुरिताचे जाळे उगवणी, दुरिताचे जाळे उगवणी,
दुरिताचे जाळे उगवणी, दुरिताचे जाळे उगवणी, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस.
तो मुलगा म्हणतो, देवा मला या संकटामधून बाहेर काढ. एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरितांचे जाळे उगवणी. पण मुलगा जन्माला आल्यानंतर ते भगवान परमात्म्याला दिलेलं वचन ते विसरून जातो. माऊली ज्ञानोबाराय बोलतात, पाहे पा शरीराची आगावा, जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थ आगवा सांडोनिया. विषय वस्तूचं सेवन करतो आणि गोड परमार्थ कडू लागतो. कशा करता दिलाय याची त्याला किंमत कळत नाही. खरं तर या मनुष्यानं त्या भगवान परमात्म्याला याचना केली पाहिजे, देवा मी तुला शरण येतोय, तू मला तुझ्या कुशीमध्ये घे. आलो शरण तुला भगवंता, आलो शरण तुला भगवंता, घेई कुशीत तुझ्या भगवंता, घेई कुशीत तुझ्या भगवंता, आलो शरण तुला भगवंता, पुण्य झाले स्वस्त जगी त्याला नाही भाव, त्याला नाही भाव देवा, त्याला नाही भाव, त्याला नाही भाव देवा, त्याला नाही भाव. पुण्य झाले स्वस्त जगी त्याला नाही भाव, पुण्यवान होय रंक पापी झाला राव, नाही थोरईचे गुणवंता. हा आलो शरण तुला भगवंता. ही याचना आपण त्या भगवंताला केली पाहिजे, खरं केली पाहिजे. कारण ते देवाला म्हटलं पाहिजे, देवा तुझ्या नावाची माळ माझ्या गळ्यामध्ये आणि ती माळ म्हणजे माझा श्वास आहे, ती माळ म्हणजे माझा प्राण आहे. मासा जसा पाण्यातून बाहेर काढल्यानंतर त्याचा जीव कासावीस होतो, तसा माझा जीव सुद्धा कासावीस होतो. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, आवाज कमी ठेवा. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, तुळशी माळ ही श्वासांची तुटे दाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला, तुळशी माळ ही श्वासांची तुटे दाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. ही याचना आपण केली पाहिजे. ऐका, खरं तर आपण जर पंढरपूरला गेलो, आळंदीला जर गेलो किंवा त्र्यंबकेश्वरला जर गेलो, आपण जर त्या भगवाना परमात्म्याला जर बघितलं किंवा साधू संतांना जर बघितलं तर आपल्याला आनंद झाला पाहिजे. नुसता आनंद नाही झाला पाहिजे, मग आपल्या आनंदाला पूर आला पाहिजे. आणि तेच नाथ महाराज सांगतात. नाथ महाराज म्हणतात, आमच्या गवळणीने जर भगवान परमात्म्याला जर बघितलं त्यांना आनंद होत होता, आनंद नाही त्यांच्या आनंदाला पूर येत होता. सावळा देखियेला आनंदाचा, सावळा देखियेला आनंदाचा, तेने आनंदाचा पूर आला, तेने आनंदाचा पूर आला, सावळा देखियेला आनंदाचा, सावळा देखियेला आनंदाचा. वा
आनंदाचा.
त्यांच्या आनंदाला पूर येत होता. सावळा देखियला आनंदाचा, तेने आनंदाचा पूर आला, तेने आनंदाचा पूर आला, सावळा देखियला आनंदाचा. ही स्थिती आपली झाली पाहिजे. आणि खरं तर महाराज त्या भगवान परमात्म्याने जर बासरी जर वाजवली किंवा मुरली जर वाजवली ना, तर अख्ख्या गवळणी भुलून जात होत्या. नवे नवे वाहणारी नदी स्थिर होत होती आणि पशुपक्षी सुद्धा स्थिर होत होते. भुलविले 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 वेणुनादे, भुलविले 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 वेणुनादे, वेणू वाजविला गोविंद, वेणू वाजविला गोविंद, वेणू वाजविला गोविंद,
वाजविला गोविंद, वेणू वाजविला गोविंद.
पांगुळले यमुना जळ,
पांगुळ यमुना जळ,
पक्षी राही ले निछळ, पक्षी राही ले निछळ, भुलविले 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 वेणुनादे, भुलविले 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 वेणुनादे, वेणू
वाजविला
गोविंद, वेणू
वाजविला गोविंद,
वेणू
वाजविला गोविंद.
ही स्थिती आपली झाली पाहिजे. याचना केली पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे, देवा मी तुला शरण येतोय, तू मला तुझ्या कुशीमध्ये घे. आणि खरं तर महाराज मनुष्याने त्या भगवान परमात्म्याला शरण गेलं पाहिजे. तुकोबाराय बोलतात, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, सर्व भावे
देवासी, सर्व भावे देवासी,
म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी.
म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी.
म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, सर्व भावे देवाची, सर्व भावे देवाची, सर्व भावे देवाची, सर्व भावे देवाची.
म्हणून त्या भगवाना परमात्म्याला आपण शरण गेलं पाहिजे. शरण जाणं म्हणजे काय? त्या भगवाना परमात्म्याचं चिंतन करणं, त्या भगवाना परमात्म्याचं स्मरण करणं. त्या भगवाना परमात्म्याने आपल्याला हा अनमोल किमतीचा नरदेह दिलाय, तो कशा करता दिलाय?
देव दिला देह भजन गोमटा, देव दिला देह भजन गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
देव दिला देह भजन गोमटा, देव दिला देह भजन गोमटा, तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा.
वा वा
देव दिला देह भजन गोमटा,
देव दिला देह भजन गोमटा,
देव दिला देह भजन गोमटा, देव दिला देह भजन गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
वा वा वा. तुकोबाराय बोलतात, देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. कशा करता दिलाय याची किंमत आपल्याला कळाली पाहिजे. पाय पवित्र करायचे असेल तीर्थयात्रा केली पाहिजे, हात पवित्र करायचे असेल भजनामध्ये कीर्तनामध्ये टाळी वाजवली पाहिजे, मुख पवित्र करायचं असेल तर भगवान परमात्म्याचं चिंतन केलं पाहिजे, आणि डोळे जर पवित्र करायचे असेल तर कीर्तनामध्ये झोपलं पाहिजे. बरोबर का? डोळे जर पवित्र करायचे असेल तर भगवान परमात्म्याचं स्मरण केलं पाहिजे. सुभाषितकार फार गोड वर्णन करतात. हस्तम पवित्रमिति दान पुण्यम, पादम पवित्रमिति तीर्थयात्रा, मुखम पवित्रमिति नाम घोषम, हृदयम पवित्रमिति ब्रह्मनिष्ठा. कशा करता दिलाय याची किंमत आपल्याला कळाली पाहिजे आणि त्या भगवान परमात्माच्या भेटीची आस आपल्याला लागली पाहिजे. तशी माझ्या तुकोबारायांना लागली बघा. भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्र दिवस वाट तुझी, पाहे रात्र दिवस वाट तुझी, भेटी लागी जीवा लागली से आस, भेटी लागी जीवा लागली से आस. वा.